Saif Ali Khan प्रकरणात एक मोठी माहिती देखील समोर आली आहे. पोलिसांच्या सूत्रांनुसार काही महिन्यांपूर्वी सैफच्या घरी एक पार्टी झाली होती आणि या पार्टीमध्ये आरोपीनं हाऊसकीपिंग एजन्सीच्या माध्यमातून सैफच्या घरी प्रवेश केला होता. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. दरम्यान पोलिसांकडून हल्ल्याचं रिक्रिएशन केलं जाणार असल्याची माहिती मिळतेय. वांद्रे पोलीस स्टेशन बाहेरून या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ला प्रकरणात पोलिसांनी ठाण्यातून मोहम्मद शहजाद नावाच्या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आलं असता पोलिसांनी 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. या संपूर्ण प्रकरणात एक अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे अभिनेता सैफ अली खानच्या घरामध्ये काही दिवसांपूर्वी एक पार्टी आयोजित करण्यात आलेली होती आणि याच पार्टीसाठी सैफ अली खाननं एक खाजगी हाऊसकीपिंग एजन्सी हायर केलेली होती. याच हाऊसकीपिंग एजन्सीच्या माध्यमातून आरोपी मोहम्मद शहजाद हा सैफ अली खानच्या घरी काम करण्यासाठी म्हणून आलेला होता. त्याच वेळेस त्यांना सैफ अली खानचं घर कसं आहे, तिथून तिथे कसा प्रवेश करता येऊ शकतो, बाहेर जाण्याचा मार्ग कुठला आहे, या सगळ्या गोष्टींची रेकी केली होती अशी पोलिसांची माहिती आहे. आणि त्यानंतर काही महिन्यांनी त्यांनी सैफ अली खानच्या घरात घुसून चोरीच्या उद्देशानं सैफ अली खानवर हल्ला केलेला आहे. या सगळ्या प्रकरणात त्याला बेड्या ठोकण्यात आल्यानंतर आता हा गुन्हा त्यानं नेमका कसा केला, सैफ अली खानच्या घरात त्याने नेमका कुठून प्रवेश केला, या सगळ्याचं क्राईम सीन रिक्रिएशन पोलिसांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. ज्या वेळेस ही घटना घडली मध्यरात्रीच्या सुमारास, त्याच वेळेला आरोपीला सैफ अली खानच्या घरी नेलं जाणार आहे. इमारतीत त्यानं कुठून प्रवेश केला, सैफ अली खानच्या घरात कसा प्रवेश केला, तिथून त्यानं कसा पळ काढला, या सगळ्याचं रिक्रिएशन आता पोलिसांच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. कॅमेरामन कल्पेश सावर्डेकर सोबत निनाद करमरकर, NDTV Marathi, Mumbai.